सर, स्वागत आहे तुमचं. काय सांगाल, नवीन कार्यक्रम येतो, कशी तयारी सुरू केली आहे?
नाही, खूपच सुरुवातच चांगली झाली आहे, कारण आम्हाला जे एखाद्या कलाकारांना हवं आहे ते सर्व इकडे मिळालं आहे. म्हणजे सेट बघा तुम्ही, प्रचंड लॅविश असा आहे, स्पेस खूप छान आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आमच्या जजच्या खुर्चीवर जे आमचे मान्यवर आहेत, एक तर भरत जाधव सर, अलकाताई आणि केदार शिंदे सर, हे तीन गुरुकुल आहे ॲक्च्युली आमच्यासाठी आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा सगळा ह्या भिंतीत, ह्या वसाहतीत आम्ही राहतो आणि आम्ही काम करत असतो आणि खूप चांगले आशीर्वाद आणि चांगलं बरं वाईट सगळं काही सांगितलं जातं. त्यामुळे तो गायडन्स एक वेगळा मिळतो आम्हाला.
की भाऊ चला आपण आता आणखी एक नवा कार्यक्रम करतोय, जेव्हा पहिल्यांदा सांगितलं, काय तुमच्या प्रतिक्रिया होत्या?
नाही, खूप बरं वाटलं, कारण एखाद्या कार्यक्रमाचा गॅप नंतर आपल्याला ऑफर येते नवीन करायची, तर असं होत नाही. कधी कधी खूप गॅप मिळते कलाकारांना, मग ते दुसरी कामं शोधतात. पण असं न होता आम्हाला लगेच निलेशनी सांगितलं, अरे करायचा कार्यक्रम आपण करूया, आणि मग तो मिळाला, हे भाग्यच आहे. आणि काम कोणाला नको आहे, सगळ्यांना हवं आहे. त्यामुळे काम करत राहणं, त्यासाठी तर आपण इथे आलो आहे.
काही जुने कलाकार आहेत, काही नव्याने कलाकार ऍड झाले, कशी मजा येते या कलाकारांसोबत सुद्धा काम करताना?
जुन्या कलाकारांबरोबर काम करताना मज्जा आलीच, त्यांना तर मिस करतोच आहे. पण नवीन जे कलाकार आहेत आता आमच्या ओमकार आहे, सुपर्णा आहे, त्यामुळे यांच्याबरोबर काम करताना एक वेगळी मजा येते. स्नेहल तर आहे, तिच्यावर काम केलंय, आपला चव्हाण आहे, त्याच्याबरोबर काम केलंय. त्यामुळे ही जी मंडळी आहे ना, यांच्यावर काम करताना खूप वेगळी मजा येते आणि धमाल, म्हणजे सगळेच असे आपल्याला काहीतरी करायचं आहे ह्या जोशमध्ये काम करतायत.
पण याआधी ना आम्ही ऐकलंय की भाऊ डायलॉग विसरतात किंवा भाऊ झोपतात, या मागे नक्की काय आहे आज तुम्ही सांगा.
<laughs> नाही नाही, झोपतात म्हणजे कसं होतं ते एखादं आता मी शनिवार रविवार नाटक करतो. आता शनिवार रविवार नाटक असल्यामुळे मी नाटक बिटक दौरा बिवरा करून कुठून तरी आलेला असतो, माझी झोप झालेली नसते, त्याच्यात रिहर्सल करायची आहे, सगळं करायचं. मग त्या ह्याच्यातून मध्ये जर गॅप मिळाला तर आराम केल्यावरच मी काम करू शकेन. ते कधीतरी मागे झालं होतं की हा झोपतो, हा विसरतो, तर ते कधीतरी ते फॉलो होतं, कॉमेडी म्हणून ते वापरलं जातं, अजून काही नाही.
सर, कार्यक्रम येतोय, प्रेक्षक तर पाहणारच आहेत, पण तुम्ही एकदा सांगा प्रेक्षकांना.
प्रेक्षकांना, रसिक मायबाप प्रेक्षकांना माझी नम्र विनंती आहे की त्यांनी ह्या कार्यक्रमाला खूप आशीर्वाद द्यावेत आणि आपल्या मित्रांबरोबर, घरच्यांबरोबर हा कार्यक्रम हसताय ना हसायलाच पाहिजे colorsmarathi वर शनिवार रविवार रात्री 9 वाजता नक्की पाहावा आणि कसा वाटतो कार्यक्रम हा मला कळवावे. धन्यवाद.